नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत Solapur जिल्ह्यातल्या Solapur बसस्टँडवर. इथूनच आपल्याला प्रवास करायचा आहे Solapur पासून Nagpur पर्यंत. संपूर्ण रातराणी प्रवास असणार आहे. याआधी पण आपण हाच रूट केलेला आहे, पण Nagpur वरून Solapur. ती जी गाडी आहे Nagpur वरून बरोबर दुपारी 4 वाजता निघते Solapur साठी. यावेळेस आपला जो प्रवास असणार आहे तो विरुद्ध दिशेने असणार आहे आणि Solapur वरून जी आत्ता आपण गाडी पकडली Nagpur साठी दुपारी 3-3:30 वाजताची. गेल्या वेळेसचा जो माझा एक्सपिरियन्स होता Nagpur Solapur, त्या गाडीला तब्बल 16 तासांचा कालावधी लागलेला आहे. प्रवास पण एकदम कम्फर्टेबल झाला होता आपला. पंढरपूरला Nagpur वरून सुद्धा गाडी आहे, शेवटचीच 10 वाजताची गाडी, पण ती गाडी फुल पॅक असते. तर बघूया आपल्याला Solapur वरून Nagpur पोहोचायला किती तासाचा कालावधी लागतोय. मार्ग तर सेमच आहे, पुसद दारव्हा मार्गे ती गाडी जाते. ही जी गाडी आहे ती दोन्ही साईडने बुकिंग आहे. आपण Solapur वरून बुकिंग वगैरे केलेलं आहे मस्तपैकी. असा बरोबर 3ची गाडी दाखवतो, पण गाडी निघण्याचा टायमिंग तुम्हाला सांगतो गाडी किती वाजता निघते इथून. आणि वातावरण पाहू शकताय, एकदम ढगाळ असं वातावरण आहे, त्याच्यामध्ये पावसाला मस्तपैकी अशी सुरुवात झालेली आहे. समोरचं बसस्टँड पाहू शकता, दोन भाग केलेले आहेत, एक मध्यवर्ती बसस्थानक Solapur, दुसरा म्हणजे Solapur मराठवाडा बसस्थानक. विदर्भ आणि मराठवाड्याला ज्या जाणाऱ्या बसेस आहेत जास्त करून इकडेच लागतात. आणि पलीकडे ते कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि आंतरराज्य प्रवास जास्त करून इथूनच जातात. Nagpur जाण्यासाठी आपल्याला जी बस लागते Solapur मराठवाडा बसस्थानक या ठिकाणी फलाट क्रमांक 12ला 3 वाजताच्या दरम्यान अजून एक गाडी आली Nagpur वरून Nagpur पंढरपूर MG board आहे, पाहू शकता आपल्या पाठीमागं गणेशपेठ आगाराची गाडी, Nagpur पंढरपूर गाडी. हा माझा पहिलाच ब्लॉग असेल ज्याच्यामध्ये परतीचा प्रवास दाखवलेला आहे. फायनली मित्रांनो आपल्याला बस लागलेली आहे Solapur Nagpur. बरोबर 3:45 वाजता आपल्याला बस लागलेली आहे. गाडीचा रूट आहे Solapur, तुळजापूर, लातूर, नांदेड, पुसद, वर्धा, यवतमाळ, Nagpur. Nagpur विभाग गणेशपेठ आगाराची गाडी आहे. गाडी नंबर आहे MH 40 CM 5924. आज गाडी थोडीशी लेट आहे. ही जी गाडी आहे ना ती बरोबर 3 वाजताची गाडी आहे, पाऊण तास लेट गाडी आहे. जशी गाडी आली तशी गाडी निघते आपली Solapur बसस्टँडवरून. आणि टाइम झालाय 3 वाजून 45 मिनिटं. सुरुवातीला गाडीमध्ये गर्दी पाहू शकता तुम्ही.
तर सध्या एवढी बस भरलेली आहे. Solapur पासून या रोडवर बरेच जिल्हे येतात. आता शेवटपर्यंत बघूया या रोडवर टोटल किती जिल्हे येतात. तर चला मंडळी, मस्तपैकी असे प्रवासाला सुरुवात करूया. बघूया आजचा हा विदर्भ रातराणी प्रवास शेवटपर्यंत कसा होतोय. चला तर मग. तुळजापूर बस स्टँडला बरोबर गाडी आली 4 वाजून 38 मिनिटांनी. याच्यानंतर जी गाडी थांबणार आहे ती जेवणासाठी, म्हणजेच उजनी. या ठिकाणी जी आपली बस थांबलेली आहे ना, बरोबर फलाट क्रमांक 2. तुळजापूर बस स्टँडला गर्दी पाहतो मी, इथं प्रवाशांची जबरदस्त गर्दी आहे. काही प्रवासी वाट बघतायत बसची. आणि आपल्या बसच्या बाजूला अजून एक बस आली पंढरपूर अहमदपूर, आणि त्याच्यानंतर इथे आपली बस आहे नागपूर Solapur. आता ड्रायव्हर दादा ट्राय करतायत इथं, ज्यांचं बुकिंग आहे या गाडीमध्ये त्यांना बोलवत आहेत. काही प्रवासी आहेत तुळजापूरवरून. आपल्या गाडीच्या बाजूला अजून एक गाडी कल्याण लातूर.
कल्याण आगाराची बस. आपण ज्या गाडीने प्रवास केला होता ती ही गाडी नाही आहे, ही गाडी आहे ती दुसरी गाडी आहे, पण आपण अशाच गाडीने प्रवास केला होता. एकदम कम्फर्टेबल गाडी आहे, फक्त बिल्ड क्वालिटी थोडीशी हेवी झाली असती ना, मला वाटतं एकदम जबरदस्त गाडी झाली असती ही, कारण लुक पण बेस्ट आहे या गाडीचा आणि स्वमालकीची असल्यामुळे तर सगळ्यात भारी. अजून बिल्ड क्वालिटी याची जर प्रॉपर मेंटेन केली असती ना MG बॉडीसारखी, मग तर खतरनाक. तर मंडळी आपली बस थांबलेली आहे जेवणासाठी. बरोबर 5:15 वाजता हॉटेल शिवभाग्य. पाहू शकता समोर काय लिहिले आहे, धाराशिव जिल्हा पोलीस ठाणे बेंबळी हद्द सुरू. या ठिकाणी अजून एक गाडी येते, पंढरपूर अहमदपूर, अहमदपूर आग्राची. तिकीट चेकिंगवाले जे गाडी असतात ना, जे लाईन असतात ना, ते इथे थांबलेले आहेत. आता या रोडवर कधीही तिकीट चेकिंग केलं जाऊ शकतं. माझ्याकडून एक सीन झाला होता पण तो सांगण्यासारखा नव्हता. कधी मी तुमच्यासोबत ते शेअर करेलच ज्यावेळेस आपला 50,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि त्यावेळेस आपण Q&A हे टॉपिक घेणार आहे लाईव्ह स्ट्रीमवर. बघूया कधी 50,000 होतील. मला वाटत नाही 1 लाख सबस्क्रायबर होतील आपले, पण जेवढं आपल्याला करता येईल तेवढं आपण करूया. आत्तापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून STचे जेवढे पण लांब पल्ल्याचे मार्ग आहेत ते तुम्हाला आपल्या चॅनलवरच बघायला भेटतील. चला आता जेवणासाठी गाडी थांबली आहे तर जेवण करून घेऊया, कारण खूप लांब पल्ल्याचा मार्ग आहे आणि मध्ये कुठेतरी थांबू शकते गाडी, पण जेवणासाठी नाही. मसाला राईस द्यायचा मस्तपैकी असा गरमागरम मसाला राईस प्लेट या ठिकाणी आलेला आहे. 50 रुपये पर प्लेट आपल्याला पडलेले आहे मसाला राईस. एकदम घरगुती स्टाईलनं बनवलेला हा मसाला भात आहे, भारी आहे. या ठिकाणी अजून एक बस आली आहे वाई आगाराची, वाई लातूर.
Solapur पासून जवळपास 130 किलोमीटर अंतर गाठत 2.5 तासामध्ये आपली गाडी लातूर बसस्टँडला पोहोचलेली आहे. बरोबर या ठिकाणी 6 वाजून 36 मिनिटं झालेले आहेत. लातूर बसस्टँडला आपली जी बस थांबली आहे फलाट क्रमांक 6. आणि आता इथून पुढचा जो तुम्हाला प्रवास पाहायला मिळणार आहे तो रातराणी प्रवास. लातूर बसस्टँडला ज्या लोकल गाड्या लागतात ना, ग्रामीण बसेस, त्या या ठिकाणी. लातूर नंतर आता गाडी जाणार आपली चाकूर, शिरूर, ताजबंद, अहमदपूर, लोहा आणि नांदेड. जवळपास अंतर बघायचं झालं तर जेवढा आपण Solapur पासून लातूरपर्यंत अंतर गाठलंय ना, तेवढंच अंतर आपल्याला नांदेड पोहोचण्यासाठी गाठायचं आहे, जवळपास 130 किलोमीटर. आणि सगळ्यात महत्त्वाचा, आपण याआधी जो प्रवास केला होता हिंगोली पुणे, खरं तर आपल्याला हिंगोली ते Solapur हा रोड करायचा होता. हिंगोली Solapur चं आपण बुकिंग पण केलं होतं, पण त्या गाडीचे जे बुकिंग होतं ते फेल गेलं होतं आणि त्याचे जे पैसे कटले होते ते आपल्याला रिफंड मिळालेले आहेत.
अहमदपूरला बरोबर आपली बस आली 7:54. समोर पाहू शकता अहमदपूर बस स्टँडचं बांधकाम चालू आहे आणि आतलं सगळं कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. जशी गाडी Solapur वरून हल्ली ना, लातूरला बस फुल पॅक झाली आणि अहमदपूरला येता येता बस अक्षरशः केबिन पर्यंत फुल पॅक आहे. तर मंडळी आत्ता आपण पोहोचलेलो आहे नांदेड बस स्टँड. बरोबर या ठिकाणी 9:21 झालेले आहेत आणि Solapur पासून नांदेड पोहोचण्यासाठी आपल्याला जवळपास 6 तास लागले. Total Distance बघायचं झालं तर 260 किलोमीटरचा समथिंग आपला प्रवास कंप्लीट झालेला आहे. Solapur पासून लातूर 130, लातूरपासून नांदेड 130, जवळपास 260 किलोमीटर. अजून आपल्याला इथून बराच लांब जायचं आहे. आणि नांदेडमध्ये आपल्या गाडीचे क्रू चेंज झालेले आहेत. Solapur वाले जे क्रू होते त्यांची ड्युटी संपलेली आहे नांदेडमध्ये आणि नांदेडवाले जे क्रू आहेत ते Nagpur आगाराचे, ते गाडी घेऊन जाणार नांदेड ते Nagpur. आपल्या गाडीतले सगळ्यात जास्त पॅसेंजर ज्या खाली झालेत ना नांदेडमध्ये, एकदम गाडी ऑलमोस्ट निम्मी झालेली आहे. आणि Solapur वरून सुद्धा नांदेडची गाडी असते शिवशाही बस, बरोबर ती 9 का 9:30ला निघते ती गाडी. आतापर्यंत जेवढे पण रूट आपले कंप्लीट झालेले आहेत, Solapur वरून तुळजापूर, लातूर, नांदेड, नांदेडवरून आता गाडी जाणार पुसद मार्गे वर्धा, यवतमाळ, Nagpur असा आपल्या गाडीचा मार्ग राहिलेला आहे. बऱ्यापैकी प्रवासी आहे तिथे, बसची वगैरे वाट बघताना दिसत आहेत तुम्हाला. आपली जी बस थांबली फलाट क्रमांक 9ला, जिथे Nagpur गोंदिया जाण्यासाठी बसेस लागतात. आणि या रूटवर जेवढे पण जिल्हे आलेले आहेत, जिथून आपण प्रवासाला सुरुवात केली होती, Solapur, धाराशिव, लातूर आणि आता नांदेड, असे 4 जिल्हे आपण कंप्लीट केलेले आहेत. आता नांदेड नंतर जेवढे पण जिल्ह्यामधून जाणार गाडी ते तुम्हाला Nagpur ला गेल्यावर सांगतो. तुम्ही जर Solapur वरून Nagpur जाण्याचा प्लॅन करत असाल तर तुमच्यासाठी 2 मार्ग आहेत, एक पंढरपूर Nagpur आणि दुसरं म्हणजे सोलापूर Nagpur. त्याच्यासाठी बोर्डिंग पॉईंट दिलेला आहे. Solapur वरून तुळजापूर, लातूर, नांदेड, पुसद, यवतमाळ.
इथे तुम्हाला बोर्डिंग पॉईंट भेटतो. आणि या गाडीसाठी आपल्याला फुल तिकीट पडलेलं आहे Solapur पासून Nagpur पर्यंत 1071 रुपये ऑनलाईन तिकीट. या गाडीने थोडासा टायमिंग कव्हर केलेला आहे नांदेडपर्यंत. नांदेडपासून जो आपला प्रवास राहिलेला आहे Nagpur पर्यंत अर्णी मार्गे 340 किलोमीटर. पण आपली गाडी सरळ न जाता पुसद दारव्हा मार्गे जाणार आहे, त्यामुळे त्याचा डिस्टन्स थोडासा इथे वाढणार आहे. आणि मस्त असा रूट आहे गाडीचा, गाडी सरळ न जाता गाडी फिरून जाते. मस्त इंटरेस्टिंग रूट आहे. तर आपण पोहोचलेलो आहे पुसद बस स्टँड. बरोबर या ठिकाणी 1:30 वाजलेले आहेत. याच बस स्टँडवरून 2 प्रवास केलेले आहेत, पुसद मुंबई आणि पुसद पंढरपूर. आणि हा पुसद बस स्टँडचा परिसर बघा, रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत आणि या ठिकाणी बरेच असे प्रवासी झोपलेले आहेत. तर अशा प्रकारचं हे बस स्टँड आहे पुसद बस स्टँड. आणि याच आगाराचा फेमस रूट आहे पुसद मुंबई. त्या गाडीला 3-3 क्रू वगैरे चेंज होतात, फुल पॅक राहते ती गाडी, बसायला जागा नसते. नांदेड नंतर बऱ्यापैकी प्रवासी राहिलेच गाडीमध्ये. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलो होतं गाडी एकदम निम्मी झाली, तशी तेवढीच गाडी आहे. पुसद नंतर आपली गाडी जाणार दिग्रस दारव्हा यवतमाळ. टोटल अंतर बघायचं झालं तर समथिंग 100 किलोमीटरचा प्रवास आहे हा.
सध्या आपण पोहोचलेलो वर्धा जिल्ह्यातल्या वर्धा बस स्टँडला. सध्या या ठिकाणी जो टायमिंग झालेला आहे 4 वाजून 40 मिनिटं आणि वर्धानंतर Nagpur चे जे अंतर राहिले आपले टोटल 77 किलोमीटर. जवळपास आपल्याला Nagpur पोहोचण्यासाठी 1.5 ते 2 तास लागतात. त्यामुळे एकदम कम्फर्टेबल असा प्रवास झालेला आहे. गाडी एकदम टॉप स्पीडमध्ये आहे आणि एकदम मस्तपैकी असा कम्फर्टेबल प्रवास होतोय आपला, कारण हा जो रोड आहे ना तो पूर्ण हायवे रोड आहे. यवतमाळ नंतर उमरखेड नंतर जशी गाडी आपली पुसदच्या दिशेने गेली ना, पुसदला थोडाफार कच्चा रोड मिळाला, त्याच्यानंतर मग सिंगल रोड होता यवतमाळपर्यंत. यवतमाळ नंतर मग आपण परत हायवेला लागलो, Nagpur तुळजापूर हायवे. रात्रीचा प्रवास म्हणलं की एकदम आरामदायी प्रवास. फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे Nagpur च्या गणेशपेठ बस स्टँडला. बरोबर या ठिकाणी 6:15 वाजता गाडी पोहोचलेली आहे. Solapur वरून आपला जो जर्नी टाईम झालेला आहे तब्बल 14 ते 14.5 तासांचा. गेल्या वेळेस जो आपल्याला टाइम लागला होता Nagpur वरून Solapur जाण्यासाठी 16 तासांचा I think. समोर पाहू शकता कोणती गाडी आहे, या गाडीचा आपण ब्लॉक केला होता Nagpur उदगीर. बरोबर टाइम झालेला आहे या गाडीचा. आणि आपण ज्यांच्यासोबत प्रवास केला होता ते आपले ड्रायव्हर दादा, ते आज घेऊन चाललेत गाडी Nagpur वरून उदगीर. या गाडीचा पण ब्लॉग बनवलेला आहे, बघितला नसेल तर बघून घ्या. मस्तपैकी असा ब्लॉग तयार केलेला आहे Nagpur वरून उदगीर. इथं पण लातूर आगाराची बस आहे, लातूर Nagpur गाडी. तर दोन्ही रूटला आयशरचे MG body आहेत, Nagpur लातूर, Nagpur उदगीर. तर या रोडवर टोटल 7 जिल्हे येतात, जिथून आपण प्रवासाला सुरुवात केली होती Solapur, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा आणि Nagpur अशा 7 जिल्ह्यांमधून हे बस जाते. Solapur Nagpur, Nagpur Solapur दोन्हीकडून रूट तुम्हाला दाखवलेला आहे. आता Solapur वरून गाडी कशा पद्धतीने Nagpur ला येते आणि Nagpur वाली जी गाडी आहे ती Solapur ला कशा पद्धतीने जाते. जवळजवळ 6:30 वाजत आलेत आणि 6:30 वाजताचे दृश्य पाहू शकता Nagpur गणेशपेठ बस स्टँड. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा रातराणी प्रवास नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रूटवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.